मी गेल्या आठ वर्षांपासून पंढरपूरची वारी करतोय, माऊलीच्या वारीसोबत जातो. मी वारीत जाण्यासाठी मी काही माळकरी नाही आहे. मी माझ्या घरात माळकरी किंवा वारकरी असा कुठला मोठा वेस पण नाही आहे. पण सहजच पुण्यात राहत होतो आणि मग वारी जेव्हा जाते, पालखी जेव्हा जाते, दर्शनासाठी जायचं म्हणून आम्ही गेलो. दुसऱ्या दिवशी त्याच मार्गाने जायची वेळ आली आणि पाहिलं तर रस्त्याने प्रचंड मोठ्या प्रमाणात सगळा कचरा, घाण पडलेली होती आणि मग मन व्यथित झालं. वाटलं की जशी माऊली माझी आहे ना, माणसं पण माझी आहे, महाराष्ट्र माझा आहे, मग जबाबदारी पण माझीच आहे. माझ्याकडे आर्ट ऑफ लिव्हिंगच्या काही स्वयंसेवकांची स्कीम, एक टीम होती मोठी. त्या टीमला मी सहज एक सल्ला म्हणून व्हॉट्सअपवर मेसेज टाकला की आपण हे साफसफाई करायची का? आणि जुळले लोक मोठ्या प्रमाणात. आणि प्रत्येक टप्प्याला जशी पालखी पुढे चालली आम्ही सफाई करत गेलो. एक प्रचंड आनंद होता. म्हणजे माऊलीच्या दर्शनासाठी जाणारी जी मंडळी आहे ते तर भक्त होतेच, आणि त्या भक्तांच्या पाठीमागे आपण आहोत, ह्याचा आनंद प्रचंड मोठा होता. एक व्यक्ती, त्यांना भेटलो मी, ते नोकरी करत होते म्हणे, त्यांच्याशी चर्चा झाली. पुण्यात नोकरी करत होते अगोदर, एक सामान्य कुटुंबातून होते. त्यांना म्हटलं तुम्ही वारीसाठी जाता, काय लाभ आहे तुम्हाला? तर ते म्हटले असं आहे ना की माऊली म्हणते की अवघाची संसार सुखाचा करीन, आहे ना. तर संसार म्हणजे फक्त मी, माझी बायको, पोरं एवढं नाही आहे. माझे भाऊ आहेत, माझा समाज आहे, माझं गाव आहे, माझं राष्ट्र आहे. माऊलीने एकट्यापुरतं नाही केलं ना, तुकाराम महाराजांनी, एकनाथ महाराजांनी एकट्यापुरतं नाही केलं, त्यांनी दिलं सगळ्यांना. आता ह्या गोष्टी फार मोठ्या वाटतात, मोठी माणसं होती, देवमाणसं होती, त्यांना शक्य आहे, मला नाही, हे आपलं काम नाही. त्या व्यक्तीने त्याचा अनुभव सांगितला की मी जेव्हा जुळलो, वारीला यायला लागलो, संबंधित लोकांना मिसळायला लागलो, त्यांची सेवा करायला लागलो, त्यास माझे अनुभव प्रचंड वाढलेत, माझा अहंकार धुळीला मिळाला, माझ्यात स्वीकारभाव प्रचंड मोठ्या प्रमाणात आला. आणि मग हळूहळू असं झालं ना की माणसं जुळायला लागलीत, माझी कौशल्य वाढायला लागलीत. म्हणजे एकतर नॉलेज मिळालं, एक्सपिरियन्स मिळाला, स्किल्स वाढलेत आणि माणसं प्रचंड मोठ्या प्रमाणात जुळली. आणि त्याच माणसांच्या माध्यमातून मला काही प्रेरणा मिळाली. मी छोटा मोठा व्यवसाय सुरू केला आणि व्यवसायातून हळूहळू माझा व्यवसाय चांगला चालायला लागला. आज माझे माझ्या व्यवसायातले जे कस्टमर आहेत ते लोक मेन आहेत. आणि आत्ता एक ते प्रथितयश असे बिल्डर आहेत पुण्यात. म्हणजे अध्यात्म करणं, सेवा करणं हा घरदार सोडून देऊन राग फासून पळून जाण्याचा मार्ग नाही आहे.
ॲक्च्युली सोशल होण्याचा मार्ग आहे. माणसाने माणूस म्हणून जगावं, इतरांसोबत जुळावं आणि आपणही जुळून आपलं ज्ञान वाढवावं, आपला अनुभव वाढावा, माणसं जुळावीत आणि सगळ्यांचा उद्धार व्हावा यासाठी काहीतरी करावं, हा मार्ग आहे. मला सुंदर वाटलं ते, अतिशय पटलं. आणि त्या वर्षीपासून मी सलग वारी करतोय. आठ वर्ष झाली, आनंद घेतोय मस्त. खूप माणसं होतात, खूप प्रेम मिळत आहे. आणि खरं सांगायचं तर मतलबाची बात, माझा पण व्यवसाय वाढला आहे स्पष्ट अगदी. म्हणजे माणसं जुळणं हा फक्त वेळ घालवण्याचा मार्ग नाही, किंवा ज्या लोकांना वेळ नाही आहे त्यांनी टाइमपास करण्याचा मार्ग नाही आहे. काही लोक त्या भक्तीत दंग होतात, काही लोक त्या मार्गात जाऊन व्यवसाय करतात. वारीमध्ये अगदी गावागावात जे लोक ज्यांचा व्यवसाय नाही असे ते न्हावी लोक आहेत ना, एक गोंडपाट टाकतात रस्त्याकडेला आणि रोज तिथे बसून माऊलीचं नाव पण घेतात आणि ते लोकांच्या दाढ्या कटिंग करत असतात. आणि त्यांना त्या लोकांना एक दिवस मागच्या वर्षी मी ज्या वारीत गेलो त्याच तसंच गोंडपाटावर बसून मी दाढी करून घेतली आणि त्या व्यक्तीशी चर्चा साधली. तो म्हटला, माऊली असं आहे ना, मी गावात चार महिन्याचे कमवतो ना ते वारीत कमवतो. वारी पण होते, माऊलीची कृपा पण आहे आणि त्याच्या कृपेनेच चार महिन्याचं कमाई पण होते. तर अध्यात्म हा भाग जो आहे ना, हा सगळं संपल्यानंतर, हातपाय गळल्यानंतर आणि कुठलीच क्षमता शिल्लक राहील त्यानंतर टाइमपास करण्याचा मार्ग नाही आहे. हा ज्ञान मिळवण्याचा, ज्ञान ह्यासाठी की आपल्याला जीवन उत्तम मार्गाने जगता यावं आहे, त्यामध्ये चांगली प्रगती करता यावी ह्यासाठी आहे. समजणाऱ्याने समजलं केलं तर फायदा आहे, नाहीतर मग काय, रामकृष्ण हरी आहे ना. आणि मी तर म्हणतो माऊली किती शिकली होती, कुठल्या कितवीचं सर्टिफिकेट त्यांच्याकडे होतं नाही ना. माऊलीने माणसं जोडलीत ज्ञानाच्या माध्यमातून, ज्ञानाचा जीवनात उपयोग केला. त्यांच्याकडे जे जे होतं, जी माणसं होती, ज्या क्षमता, त्यांचा परिपूर्ण उपयोग केला, शंभर टक्के उपयोग केला आणि त्यातून मग मोठी क्रांती उभी राहिली आणि माणसांमध्ये एक सजगता आली, एकी आली, प्रेम आनंद आला आणि सगळे सुखाने राहायला लागले. आपण पाहतो की घरामध्ये माऊलींनी जे होते सगळं शंभर टक्के वापरलं. आपण आपल्या घरामध्ये आपले कपडे जे असतात ना, प्रत्येक काही ड्रेस असे आहेत की त्यांचा वर्ष वर्षभर नंबर लागत नाही, इतके आहेत. आपण देतच नाही, आपण असल्या गोष्टी शंभर टक्के वापरतच नाही आणि मग कमी आहे म्हणून होतं. दुसरा एक भाग होता, वारीत गेल्यानंतर मला स्वतःला एक कळलं की माणसाची एक प्रवृत्ती आहे की स्वतःकडे जे नाही ना त्यासाठी तो झुरत बसतो, कुढत बसतो, मरमर करतो जन्मभर, पण जे आहे त्याचा कधी उपयोग करत नाही. ते मला तिथे कळलं की जे आहे त्यामध्ये तुम्ही आनंदाने जगू शकतात. मी रस्त्याच्या कडेला बाबळीच्या झाडाखाली ऊन होतं, बाबळीची सावली किती पडते, तिथे गाढ झोपलो होतो मी. हां, आपल्याकडे जे आहे ना ते पुरेसं आहे, आणखी मिळू नका असं नाही, अपेक्षाच नसेल तर जीवन जगण्याला काही कारणच शिल्लक राहत नाही. पण जे आहे त्यातून मी चांगलं निर्माण करू शकतो हा विषय जर, हा बोध जर आपल्यामध्ये धारण झाला तर आपण आहे तिथे आनंदाने जगू शकतो आणि मग इतरांना देण्याची भावना मात निर्माण होते आणि प्रचंड मोठ्या प्रमाणात देऊ शकतो. हा माझा अनुभव आहे व्यक्तिगत, मी बाहेरच्या लोकांचं बोलणार नाही जास्त. आणखी एक बात सांगतो, ज्या जीवनात मोठमोठ्या समस्या येतात, मोठमोठे चॅलेंजेस येतात किंवा मोठे आपले काहीतरी उद्देश असतात, त्या सामान्य माणसांना समोर यादी तयार होते, माझ्याकडे काय नाही, मला काय जमत नाही, मी काय शिकलो नाही, मला काय वाचलं नाही, काय कळलं नाही, माझ्या किती माणसं नाही आहेत, कुठल्या वस्तू नाही आहेत, ह्याची मोठी यादी तयार होते. अरे बाबा, जे आहे त्याचा जर उपयोग करायला लागले तर हळूहळू जसे जसे पावलं पुढे पडते तसे माणसं, संसाधनं, क्षमता सगळ्याच गोष्टी जुळायला लागतात, हळूहळू व्हायला लागतं, आहे की नाही? तर अध्यात्म जे आहे ना किंवा वारी जी आहे ना, वारी ही फक्त रामकृष्ण हरी नाही आहे, तर राम कृष्ण हरी. राम म्हणजे अगदी सज्जन मार्गाने चालणार, कृष्ण म्हणजे वाकड्यातून पण सरळ करणारा, आणि हरी म्हणजे सगळ्या दुःखांचं चिंताचं हरण करणारा, सगळ्यांना सोबत घेऊन चालणारा. मला कळलेला अर्थ असा आहे. मला असं वाटतंय की आपण अध्यात्मातल्या कुठल्याही अध्यात्माशी जोडण्यासाठी कुठल्याही पंथात संप्रदायात असू देत, सगळे आपल्याला हेच सांगतात की तुम्ही सोशल बना, माणसाला माणसासारखं वागवा, हे करताना मदत करा, सोबत घेऊन चला. आणि खरंच सांगतो, अगोदरचं जीवन माझं छान होतंच, त्यात काही शंका नाही. मी आर्ट ऑफ लिव्हिंगशी जोडलं, आणखी छान झालं. वारीने त्या जीवनामध्ये व्हॅल्यू ॲडिशन केलं आहे. धन्यवाद.